नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट आणि पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. या नाश्त्यामुळे आपल्याला जर अपचन होत असेल तर ते दूर केले जाते, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवले जाते, सर्दी, पडसे, कफ असा जर विकार असेल तर त्या विकारावर मात करण्यासाठी देखील हा नाश्ता फार गुणकारी आहे. आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढते, लोह, प्रोटीन, झिंक भरपूर प्रमाणात मिळते. हेल्दी नाश्ता आपण बनवूया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी अगदी एक चमचा तिळाचे तेल घालून घेत आहे. खूप थंडी आहे त्यासाठी मी तिळाचे तेल घेतलेले आहे. जर आपल्याकडे नसेल तर तुम्ही जे रोज खाता ते तेल घेतले तरी चालेल. तेल गरम झालं, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडत आहे. आता जिरे घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, तेलामध्ये खूप कांदा परतायचा नाहीये, थोडासा मऊ झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात दुसरे पदार्थ घालायचे. कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या देखील घालून घेऊ. थोडीशी हळद, अगदी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो देखील आपल्याला फक्त तेलामध्ये वाफवून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला गाजर घालायचा आहे, बारीक चिरलेली काकडी, हे सगळं अगदी एकच मिनिट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप मऊ किंवा जास्त शिजवून घ्यायचं नाहीये, कुरकुरीतच ठेवायचं आहे. थंडी असल्यामुळे हे सर्व पदार्थ आपल्याला गरम करायचे. वाटीभर मोड आलेली मटकी आहे ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. मटकी देखील सर्व पदार्थामध्ये मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. यामध्ये थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा, चवीनुसार मीठ. कडधान्य हे कच्चे खाल्ले तरी चालतात. थंडी असल्यामुळे अगदी कमी तेलामध्ये हे सर्व वाफवून घेतलेलं आहे. आता यावर आपण डाळिंब घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर. हा एकदम झटपट असा मटकीचा आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता हा असा हेल्दी नाश्ता आपण करूया. चमचमीत करण्यासाठी त्यावर थोडीशी शेव घालून घेऊया. चला असा हेल्दी नाश्ता आपण करूया. कडधान्याला मोड आणून जर आपण खाल्ले तर ते अतिशय पौष्टिक असते. कडधान्यामध्ये सर्वात पौष्टिक ते आहे मूग आणि मटकी. आज आपण केलेले आहे मटकीचा नाश्ता, त्याला तुम्ही मटकीचे सॅलड देखील म्हणू शकता. हा आपला मटकीचा पोटभरीचा नाश्ता आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.